हाय फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकणार आहे, कारण जवळजवळ 28 जानेवारी म्हणजे दादांची घटना जेव्हा घडली त्यावेळेसपासून मी व्हिडिओ टाकायचे बंद केले होते. लाँग व्हिडिओ जे काही 2-3 टाकले ते दादांचे टाकले होते बारामतीमधील, कारण ते अचानक घडल्यामुळं माझी खरं सगळी म्हणजे तब्येतच बिघडली होती. आणि हे जे आहे ना, हे प्रदर्शन आपण बघायला म्हणजे दादा जाण्याच्या आधी आलो होतो आणि हे सगळं नियोजन दादांनी केलं होतं. हे डॉक्टर आप्पासाहेब पवार कृषी तंत्रज्ञान दालन 2. तर चला आपण आता आतमध्ये बघणार आहेत. आणि सगळं जी कृषी प्रदर्शन आहे ती फक्त अजितदादा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे हे सगळं त्यांचं सगळं नियोजन होतं. हे सगळं त्यांनी बघायला सुद्धा आले होते. एक वेळेला सोडून 2-3 वेळाला आले होते. आणि सुमित्रा वहिनीसुद्धा शेवटच्या दिवशी त्यांच्या सुनबाईला घेऊन आले होते. तर हे बघा निसर्ग क्रॉप आणि हे केळीचं आहे. आणि इथं भरपूर असे दुकानं पण वेगवेगळे लावण्यात येतात आणि सगळी माहिती दिली जाती. मी पार्ट 1, 2 तुम्हाला दाखवला होता आणि 3 राहिला होता व्हिडिओ टाकायचा, तर दादा एक्सपायर झाल्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाही. पण आता ही व्हिडिओ का टाकायले, कारण पुढच्या वर्षी असं होईल का नाही प्रदर्शन सांगता येत नाही, कारण आता बारामतीचं सगळंच बदललं असं वाटतंय. कारण दादा होते त्यांच्या सगळ्या नियोजनाखाली ह्या गोष्टी इथल्या बारामतीमधील होत होत्या, जसं की हे कृषी प्रदर्शनसुद्धा. तर बघा आता हे इथं आपण प्रत्येक गोष्टी दाखवणार आहेत. तर आवाज पण थोडासा बदल येईल, पण आता बऱ्यापैकी झाली. आता 14 दिवस झाले त्यांना जाऊन, तर 14 नाही 15 दिवस झालेले आहेत.
त्यांचा तुम्हाला मी
11 10व्या दिवसाचा व्हिडिओ दाखवला होता. मी त्यांचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. आणि हे बघा कसं शेतकऱ्यांना चालताना सुद्धा खाली पायांना काय टोचू नये किंवा त्रास होऊ नये अशा पद्धतीने ह्यांनी खाली सुद्धा अंथरलेलं होतं. आणि सगळी दादाची पुण्याई आहे. आणि हे बघा समोर हे केळीचं, आणि इथं का एवढी गर्दी आहे तर आपण चला बघणार आहेत. आणि हे बोरगावे टेक्नॉलॉजी अशी वेगवेगळे इथं शॉप टाकलेले असते शेतकऱ्यांनी, ज्यांना शेतीविषयी काही असतं. हे घरगुती तेल घाण्या, म्हणजे इथं मशीन भेटती, आपण ही मशीन घेऊन घरी तेल काढू शकतो शेंगदाण्यापासून, करडईपासून, जे आपल्याकडं असेल म्हणणं काय म्हणतात सूर्यफूल, या प्रत्येक गोष्टीपासून आपण घरगुती तेल काढू शकतात. अशा मशनी भेटतात इथं आणि प्रत्येक वर्षी मशीन विकायला येतात. ही एक्सू ॲग्रो आणि बघा हे नेंडू इरिगेशन इंडिया. तर आपण काय महत्त्वाचे आहे तेच बघणार आहेत. आणि बघा इथं तुम्हाला ही गर्दी दिसायला, ही सगळे शेतकरी लोक आलेले आहेत. काय आपलं बघण्यासाठी पण आमच्यासारखे आलेले असतात. का तर बाबा छानसं फोटो वगैरे निघतात. आणि हे बघा मी त्यासाठी आलेले नाही, कारण मी माझं स्वतःचं ॲग्री झाल्यामुळे मला खूप आवड आहे. आणि इथं बघा, इंडियन फार्मसी फॅक्टोलाइट ऑपरेटिव्ह, म्हणजे असं प्रत्येक गोष्टीची इथे माहिती बी भेटते आणि नवीन नवीन काय बघायला पण तंत्रज्ञान जी निघालेत, जसं की अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी AI तंत्रज्ञान म्हणजे AI तंत्रज्ञान बारामतीमध्ये हे करून दिलेले सेंटर खोललेलं आहे VP कॉलेजपाशी. आणि इथं सगळं उपयोग पण त्यांचा केलेला आहे शेतामध्ये, ऊसामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे पाठीमागच्या भागात. तर हे बघा, इथं असे शॉप टाकलेले आहेत आणि घाण्याचं तेल कसं निघते, ही चोथा खाली आहे आणि वरती ही इकडं साईडला तेल पडते. तर तुम्ही शेंगदाण्याचं काढू शकतात आणि हे मशीन बऱ्याच ठिकाणी आहेत. हो का, मिल्सन घरगुती तेलाचा घाणा तेल. तर बघा, हे अशा पद्धतीनं तेल निघतं आणि आपल्याला विकत आणायची गरज नाही. घरी शेंगदाणे असतात आपल्याकडं, करडई, सूर्यफूल असं कशाचंही आपण तेल काढू शकतो. तर हे बघा, एकदम छान उत्कृष्ट पद्धतीचं तेल निघतंय आणि यांनी इथं तुम्हाला दाखवलेलं पण आहे. आणि ज्यांना कोणालाही मशीन पाहिजे असेल तर त्याचा ॲड्रेस वरती आहे आणि व्हिडिओमध्ये बघून तुम्ही डायरेक्ट कॉलसुद्धा लावू शकता. आता ही पुडी बघा, ही द्राक्ष घडावर जे हे केलं जातं त्याची आहे आणि हे जनावरांना खाजवण्यासाठी. तर ही बघा, गाई म्हशींना खाजवण्यासाठी हा ब्रश आहे. तर मी पहिल्यांदाच हा ब्रश बघायले आणि खूप आश्चर्य वाटते मला की गाई म्हशींना सुद्धा खाजवण्यासाठी ब्रश निघालाय म्हणजे. आणि सगळ्या ही त्यांच्या उपयोगी वस्तू आहे. 3500चा ब्रश आहे तो का त्यांचे जनावराची तिथं लिहिलेलं आहे तसं. आणि खाली बघा, ही सगळं सगळं म्हणजे गाईच्या बाबतीत म्हशीच्या बाबतीतलं साहित्य आहे. ही खाजवण्याचं झालं, त्यांना काय हे होत असेल, पुन्हा दूध काढायचं हे कॅटले आहेत सगळेच इथं. आणि दूध काढायची मशीन पण आहे तिथं, सह्याद्री ॲग्रोटेक. इथं पाट्यासुद्धा विकायला आलेल्या आहेत आणि पाट्या फक्त 50 रुपयाला आहे, सगळ्यात छोटी पाटी. तर बघा, ही सह्याद्री, ही बघा पाटी, कॅन्ड आणि वरती ही दूध काढण्याच्या मशीन आणि ही कसं उत्पादन वाढवायचं ते पण सांगितलंय. आणि हे शेतातील नुकसान जी करतात ना वाळवी ही, त्याच्यासाठी ही औषध फवारायला आहे. साप, उंदीर त्यांच्यावर नियंत्रण भेटण्यासाठी त्यासाठी हे औषध आहेत. तर ही शेतकऱ्यांचे उपयोगी आहेत आणि खरंच आवश्यक असतं बारामतीचं कृषी प्रदर्शन बघण्यासारखं. पण आता ह्या वर्षी सगळं दादांचं नियोजन होतं म्हणून व्यवस्थित सगळं पार पडलेलं आहे. आणि हे बघा, ही सगळ्यात आपल्याला घरगुती उपयोगी पडणारी वस्तू आहे आणि मी ही घेणार आहे. तर हा आहे बॅलर छोटा आणि ह्याला ही दिसते ना तुम्हाला लावलेलं, तर ती डायरेक्ट असं होल पाडते छिद्र आणि डायरेक्ट इथं गरम करून लगेच त्या छिद्रावर हे कॅन्डल आहे मेणबत्तीसारखी गरम करते की लावते, मग तीच पुन्हा तिथनं बाहेर येतच नाही, म्हणजे पाणीच बाहेर येत नाही, चिटकलं जातंय. तर चला, हे आपल्या बऱ्याच घरातल्या प्लास्टिकच्या वस्तू काचेचा कशा हिच्या फुटतात, तर हो का हे दाखवते डायरेक्ट प्रत्यक्षात करून. तर मला दाखवते तुम्हाला ही मेणबत्ती बघा. आता डायरेक्ट ती पाणी निघायला ना, छिद्र मी पाडायला लावले आणि दाखवा म्हणलं प्रॅक्टिकली कसं आहे ते. आणि ते त्यांनी दाखवलेलं आहे. आपण आता ती खरेदी केलेलं आहे. चला आपण आता पुढे जाऊ. सहारा एअरगन असोसिएशन आणि हे दरवर्षी बंदुकीचं पण दुकान असते. लायसन असलं हे काय हे नाहीत असं बाहेर हे करण्यासाठी. तर बघा हे कोंबडी खत, प्रत्येक खत पण आहे तिथं. शेतकऱ्यांच्या उपयोगी सगळ्या वस्तू येतात तिथं. आणि हे वर्षासनी कंपनीचं हे ट्रॅक्टर आहेत. तर ही मशनी पण आहेत, म्हणजे शेतात जी उपयोगी असतात ना, आपल्याला सांगता येणार नाही. हो का, हे नांगर काय काय म्हणतात ना त्याला, नांगर कुदळ असं काही काही नाव आहेत जे मला एवढं माहिती नाही. पण आता हे प्रदर्शन बघते मी वर्षाला आणि ॲग्री पण झाली, त्यामुळं थोडंफार हे नांगरणीचं आहे असं माहिती आहे. तर हे बघा प्रत्यक्षात प्रॅक्टिकली इथं करून दाखवते ते. आणि अशा वस्तू तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाहीत. आणि खरंच शेतकऱ्यांच्या भरपूर उपयोगाच्या वस्तू असतात इथं. आणि नक्की तुम्ही वर्षाला प्रत्येक जानेवारी महिन्यात ही प्रदर्शन भरते. मी पहिला पार्ट 1 2 लवकर टाकलेला आहे, फक्त 3 दादा एक्सपायर झाल्यामुळं टाकायला उशीर झाला आहे. पण पुढचं प्रदर्शन कसं येते पुढच्या वर्षीचं, की तिथं दादांच्या सगळ्या आठवणी आहेत, म्हणून म्हणलं चला आपण हा व्हिडिओ टाकावाच राहिलेला. तर हे अप्पासाहेब पवार पशु प्रदर्शन, तर इथं जर खरंच बघण्यासारखं हे कुत्रं बघा, हे छोटंसं चोरं पकडण्यासाठी हे कुत्रं आहे. ह्या कुत्र्याचा उपयोग जे आहे ना ते शेपूट छोटा आहे, चोरं पकडण्यासाठीच केला जातो. हे बघा हे. आणि खरंच ही एकदम डोकंच लय माइंड भारी असतं त्या कुत्र्याचं. आणि हे पलीकडं एवढं का नाही घरगुती पद्धतीने वापरा येते. आता हे बघा, आता ही मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत आणि हे सबुराणी ह्या नावाची मेंढी आहे इथं. तर मी चला तुम्हाला मेंढ्या पण दाखवणार आहेत. कृषी प्रदर्शनमध्ये सगळं येते. तर ही बघा मेंढ्या आहेत आणि किती मोठ्या मेंढ्या आहेत. आणि अशा तुम्ही मेंढ्या बघितल्यात का पांढऱ्या शुभ्र? आणि हे बघा कुत्रे, मला हे कुत्रंच लय आवडायले, छोटंसं आहे पण लय कारवान कुत्रे असते ते. शक्यतो हे पोलिसांकड आणि असं वापरत म्हणजे बंगल्यामध्ये पण पाळतात. तर बघा हे मेंढ्या किती सुंदर आहेत आणि पांढरं शुभ्र आहे. कृषी विज्ञान केंद्र बारामती. ही बिटल नावाची आहे आणि बिटल नावाचे हे शेळ्या मेंढ्या आहेत. आणि हे बघा हे मेंढी आणि ह्यांचं हे खाद्य. आता हे आपल्याला माहिती सांगणार आहेत, तर त्यांची माहिती ऐकू आपण. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर खरंच संपर्क साधा त्यांच्याशी. तर व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि चला आता बाय. आता मी फायनली घरी आलेले आहे प्रदर्शन होऊन. तर कसा तुमचं हे दिवसभर उन्हात फिरून कसा आहे, रात्री धुळीमध्ये फिरून सुद्धा.
तर तुम्ही बघू शकता माझा चेहरा.
तर याचा लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे रात. चला फ्रेंड्स, बाय बाय.